नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझी आजची रेसिपी आहे मसाले भात. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दोन वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तांदूळ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण हे तांदूळ वीस मिनिटं भिजवत ठेवणार आहोत. झाकण घालून हा तांदूळ आपण बाजूला ठेवूया. आता इथे तांदूळ आपले वीस मिनिटं भिजलेले आहेत आणि इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, एक तेजपत्ता, एक दालचिनी, दोन लवंग आणि चार पाच मिरे, थोडासा हिंग. आता एक उभा चिरलेला कांदा घालूया. छान फ्राय करून घेऊया. आता इथे कांदा गुलाबीसर फ्राय झालेला आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. छान परतून घ्यायची आहे. आता एक उभा चिरलेला टोमॅटो घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. परतून घेऊया. आता अर्धी वाटी हिरवे मटार घालूया. थोडा गॅस बारीक करायचा. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. परतून घेऊया. आता वीस मिनिटं भिजवलेला राईस घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. आता गॅस मध्यम करूया. एक दोन तीन मिनिटं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चार वाटी पाणी घालूया. दोन वाटी राईस घेतलेला, त्याच्यामुळे चार वाटी पाणी.
छान सर्व मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया, पाच मिनिटं शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहे. आपण भाताला ढवळून घेऊया. मी मध्ये सुद्धा एकदा ढवळून घेतलं होतं. आता परत झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती चार ते पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे पाच मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया, थोडंसं परतून घेऊया. आता परत झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटं वाफवून घेऊया. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया, आपला राईस इथे छान शिजलेला आहे. गॅस बंद करूया. वरून थोडी कोथिंबीर घालूया. हा राईस मी आता दह्यासोबत खाऊन घेणार आहे. तुम्ही सुद्धा दही, ताक, लोणचं, पापड कशासोबत सुद्धा खाऊ शकता. असा आपला मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.